हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट न्यू साड्यांचे कलेक्शन आपण पाहणार आहोत. जर तुम्ही ही नवीन साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्या नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल जरी लायनिंग वर्कच्या प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ जरी वर्कमध्ये असल्याने या साड्यांना काठपदर साडीचा लुक मिळतो. कॉन्ट्रास्ट बॉर्डरमुळे या साड्या आणखीनच अट्रॅक्टिव्ह दिसतात. आठ रिच कलरमध्ये या साड्या अवेलेबल असून या साडीमधील कलर कॉम्बिनेशनही फॅन्सी आणि ट्रेंडिंग आहे. या साडीवरील ब्लाऊज पीसही जरी लायनिंगचा सुंदर प्रिंट वर्कचा आहे. या साडीची किंमत एक हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा मॉडर्न वेअर फॅन्सी कांता वर्कच्या टसर सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर गोटापट्टी, मिरर वर्क, कांता वर्क आणि पोझिशन जरी आउटिंग वर्क केलेले असल्याने या साड्यांना युनिक लुक मिळतो. या साडीवरील ब्लाऊज पीसही हा ब्युटिफुल प्रिंट वर्कचा आणि डिझायनर कांता वर्क आणि मिरर वर्कचा आहे. चार कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आहेत. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. यंग, मॉडर्न, हाय क्लास दिसायचं असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच निवडू शकता. सध्या अशा कांजीवरम सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट असून संपूर्ण साडीवर जरी वर्क केलेले आहे. या साडीच्या बॉर्डरवर आणि पदरावर हेवी मीनाकारी वर्क केलेले आहे, जे साडीवर खूपच खुलून दिसते. लग्न समारंभात, कार्यक्रमात या साड्या नेसून तुम्ही अधिक रॉयल आणि रिच दिसाल. या साडीची किंमत एक हजार तीनशे रुपये आहे. सध्या अशा मॉशिफॉनच्या लहरिया साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर multi colour flower embroidery work केलेले आहे, त्यामुळे या साड्या नेहमीपेक्षा युनिक आणि हटके वाटतात. अनेकींना सिंपल पण अंगावर खुलून दिसणाऱ्या फॅन्सी साड्या नेसायला आवडतात. या साड्या तरुणीवर खूपच खुलून दिसतात, ट्रेंडी आणि ग्लॅमरस लुक देतात. ही संपूर्ण साडी कशी आहे त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सध्या अशा जॉर्जेटच्या जरीवर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साड्या अगदी हलक्या फुलक्या असतात, त्यामुळे अंगावर चापून चोपून नेसता येतात. या साडीमध्ये गडद आणि रिच कलर आहे. संपूर्ण साडी जरी मध्ये. साडीची किंमत एक हजार आठशे रुपये आहे. आवडत नाहीत पण जरीचा रिचनेस साडीमध्ये हवा असतो त्यांच्यासाठी या जॉर्जेटच्या जरीवर्कच्या साड्या अगदी बेस्ट ऑप्शन्स आहेत. सध्या अशा सॅटिन शिफॉनच्या सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीवर नाजूक एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असून साडीवर डायमंड वर्कही केलेले आहे. कमी बजेटमध्ये या साड्या हाय क्लास लुक देतात. जाड स्त्रियांनी अशा साड्या निवडाव्या जेणेकरून त्या बारीक दिसतील. साडीची किंमत नऊशे रुपये आहे. सध्या अशा गोल्डन सिल्वर एम्ब्रॉयडरी बॉर्डर वर्कच्या ब्लॅक साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत बनारसी सिल्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. पार्टीवेअरसाठी न्यू साडी खरेदी करणार असाल तर ही ब्लॅक डिझायनर साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या नेसल्यावर खूपच आकर्षक दिसतात. सॅटिन शिफॉन साडीचा आणखीन हा एक लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्न पहा. सध्या अशा साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीच्या बॉर्डरवर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन वर्क सिंपल पण तितक्याच एलिगंट आणि फॅन्सी या साड्या नेसल्यावर दिसतात. या साडीवरील ब्लाऊज पीसही हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा असून तो रेडी टू वेअर आहे. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.